मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. जाधव कुटुंबियांचा शेरू हा कुत्रा वारल्याने जाधव कुटुंब दुःखी. कुत्रा अर्थात खंडेराय. साक्षात जेजुरीच्या खंडेरायाला नागरिकांनी कुत्र्याच्या रूपात पाहतात. कुत्रा या प्राण्याची सेवा केल्यानंतर खंडेरायाचे आशीर्वाद मिळतात असे नागरिक बोलून दाखवितात. मुके प्राणी, कुत्रे, मांजर यांच्यावर प्रेम केल्यास तेही माणुसकी दाखवितात. आपल्या घराचा खरा पहारेकरी कुत्रा असतो. मुक्या प्राण्यांवर किती प्रेम करावे, त्यांना किती जीव लावावा हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर जाधव संकुल येथील जाधव कुटुंबियांनी ते दाखवून दिले आहे. सातपूर परिसरातील माजी प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव यांनी गेल्या 15 वर्षापूर्वी शेरू हा कुत्रा पाळला होता. कुटुंबातील सदस्याप्रमाणे या शेरूला त्यांनी जीव लावला. 2-3 दिवसांपूर्वी अचानक शेरू आजारी पडला. जाधव कुटुंबांनी शेरूच्या सर्व चाचण्या केल्या. शेरूला काय झाले आहे हे समजून घेण्यासाठी त्यांनी दवाखान्यामध्ये मोठा खर्च केला. मात्र शेरूला वाचविण्यात जाधव कुटुंबियांना अपयश आले. आपल्या मुलांप्रमाणे या शेरू कुत्र्याला जाधव कुटुंबियांनी जीव लावला होता. शेरू हे जाधव कुटुंबातील एक सदस्य बनला होता. मात्र शेरू काळाच्या पडद्याआड गेल्यामुळे जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. शेरू आपल्यात नसल्याने जाधव कुटुंब ढसाढसा रडू लागले होते. आपल्या कुटुंबातील सदस्य हरपल्याची त्यांची भावना होती. मुके प्राणी असो, कुत्रे असो, मांजर असो, यांच्यावर किती प्रेम करावे हे फक्त जाधव कुटुंबांनी समाजापुढे दाखवून दिले आहे. शेरू हे कुत्रं होतं, मात्र जाधव कुटुंबियांसाठी सदस्य होतं. शेरू आपल्यातून गेल्याने जाधव कुटुंबीय शून्य झाले होते. त्यानंतर परिसरातील नागरिक, मित्रपरिवार एकत्रित आला. अखेर नंदुशेठ जाधव यांच्या बंगल्या शेजारीत शेरू या कुत्र्याला पुरण्यात आले. विधिवत पूजा करण्यात आली आणि शेरूला अखेरचा निरोप देण्यात आला. समाजकारण असो, राजकारण असो, जाधव कुटुंबियांनी आपला ठसा उमटविला आहे. मात्र मुके प्राणी आणि कुत्र्यांवर प्रेम करणारे जाधव कुटुंब हे कायमस्वरूपी स्मरणात राहील असे काम त्यांनी केले आहे. जाधव कुटुंबियांच्या वतीने शेरू या त्यांच्या कुत्र्यास भावपूर्ण श्रद्धांजली.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.